नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुनिदान व उपचार या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत पशुमधील टेल गँग्रीन या विषयावर, म्हणजे त्याला मराठीत आपण शेपटीचा गँग्रीन असा म्हणतो, ज्यामध्ये शेपटी ही जनावराची वाळून जाते आणि तुटून गळून पडते, तर याला आपण टेल गँग्रीन म्हणतो. तर या टेल गँग्रीनच्या समस्येला बहुतेक बरेचसे पशुपालकांचा या समस्येशी सामना झाला असावा आणि त्यांच्यावर वेळ आली असावी त्या जनावराची शेपटी तोडण्याची. कारण आत्तापर्यंत टेल गँग्रीनमध्ये फक्त शेपटी तोडून टाकणे हाच एक उपाय होता, पण आता तशी वेळ राहणार नाही. आपल्याला आपल्या पशुची शेपटी तोडण्याची मुद्दाम गरज पडणार नाही. असा सरळ, सोपा आणि घरगुती उपाय मी आज आपल्यासाठी घेऊन आलेले आहो. तर हा घरगुती उपाय आपण कशा प्रकारे करायचा आणि जनावराची शेपटी तोडल्यामुळे काय नुकसान होते यावर आपण सविस्तर बोलू. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेलवाला आयकन दाबून ऑलवाल्या ऑप्शनच्या बटनाला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की टेल गँग्रीन म्हणजे काय असते. तर टेल गँग्रीन हे एक प्रकारची ड्राय गँग्रीन असते. म्हणजे त्यामध्ये काय होते की जनावराची जे शेपटी असते ती सुकत जायला सुरुवात होते, वाळत जायला सुरुवात होते आणि एक वेळ अशी येते की ती शेपटी कडक येऊन तुटून पडते. तर त्याच्यामुळे जनावर पाहायला खूप बेकार दिसते आणि सोबतच ती जर गँग्रीनची वाढ वरपर्यंत गेली तर पूर्णच्या पूर्ण शेपटी जनावराची आपल्याला बुडापासून तोडण्याची वेळ येऊ शकते. तर जनावराची जर आपण शेपटी तोडली तर त्याच्यापासून होणारे नुकसान म्हणजे असे की एकतर जनावराला आपण त्या विकायला काढल्यानंतर त्याला किंमत येणार नाही आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे शेपटी ही त्या जनावराचं प्रोटेक्शन असते, म्हणजे त्याची एक संरक्षणाचे एक साधन असते. म्हणजे जे बाह्य परजीवी असतात जसे की माशा झालं, डास झाले किंवा इतर चावणारे जे कीटक असतात, जे रक्त शोषणारे कीटक असतात तर यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी, त्यांना हाकलण्यासाठी जनावर जे आहे ते त्या शेपटीचा वापर करतात, तर ते त्याला करता येणार नाही. म्हणजे जे बाह्य परजीवी आहे त्याचा प्रादुर्भाव त्या जनावरावर वाढेल आणि त्या जनावराची एकतर किंमत कमी येईल आणि ते जनावर दिसायला चांगले दिसणार नाही, म्हणजे त्या जनावराचा लूक खराब होईल. तर या सगळ्या कारणामुळे शेपटी तोडणं योग्य नाही. तर त्यासाठी मग आपण काय करू शकतो, असा कोणता घरगुती उपाय आहे की ज्यामुळे आपल्यावर त्या जनावराची शेपटी तोडण्याची वेळ येणार नाही? तर त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे की जसे की आपण मोबाईलच्या स्क्रीनवर पाहत आहात बोरिक ॲसिड, तर हे बोरिक ॲसिड घ्यायचे आहे. त्याच्यानंतर दुसरा पावडर आपल्याला घ्यायचा आहे केवलिन, जसं की आपण स्क्रीनवर पाहत आहात. आणि तिसरं पावडर आपल्याला घ्यायचं आहे झिंक ऑक्साईड, जे की आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर पाहत आहात. तर हे केवलिन, झिंक ऑक्साईड आणि बोरिक ॲसिड हे तीन पावडर आपल्याला घ्यायचे आहे आणि हे तीन पावडर समप्रमाणात आपल्याला मिक्स करायचे आहे, मिसळायचे आहे. त्याच्या प्रमाणाशी आपल्याला काही घेणं देणं नाही, तुम्ही कितीही घेऊ शकता. जर तुम्ही बोरिक ॲसिड 50 ग्राम घेतलं तर केवलिन 50 ग्राम आणि झिंक ऑक्साईड पण 50 ग्राम घ्या. जर तुम्ही बोरिक ॲसिड 10 ग्राम घेतलं तर केवलिन पण 10 ग्राम आणि बोरिक ॲसिड पण 10 ग्राम, असं म्हणजे समप्रमाणात सगळं तुम्ही तिन्ही पावडर सारख्या प्रमाणात घ्या. आणि जी शेपटीचे जिथे केस जात आहेत, जिथे शेपटी सुकायला सुरुवात झाली, वळायला सुरुवात झाली, तर त्या शेपटीवर हे पावडर आपल्याला शिंपडायचं आहे आणि त्याच्यावर साधे जे बँडेजचा कपडा येतो त्या कपड्याने आपल्याला त्याच्यावर कापूस ठेवून हलक्या हाताने गुंडाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते पावडर गळून पडणार नाही. आणि आपल्याला रोज हे करायचं आहे, रोज नवीन पट्टी बदलायची आहे, नवीन पावडर शिंपडायचं आहे. असं आपल्याला कंटिन्यू 5 दिवस ते 7 दिवस करायचं आहे. तर जनावराची शेपटी ही 100% नीट होईल आणि आपल्याला त्या जनावराची शेपटी तोडण्याची वेळ येणार नाही. जर माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, माहिती चांगली वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.